मंडळी, ठाण्यात झालेल्या बदलापूर प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरून निघालाय. एका नामांकित शाळेत काम करणाऱ्या सफाई कर्मचारी मुलानं शाळेत शिकणाऱ्या दोन चिमुरड्या मुलींवर लैंगिक अत्याचार केलेत. आपल्यासोबत काय होतं याची जरा सुद्धा कल्पना नसलेल्या या चिमुरड्यांसोबत त्यानं जे घृणास्पद कृत्य केलंय यासाठी त्याला फासावर लटकवावं, कठोरात कठोर शिक्षा द्यावी अशा मागण्या करत बदलापूरकर रस्त्यावर उतरले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणातील आरोपीला कठोरात कठोर शिक्षा दिली जाईल, शिवाय हा खटला आम्ही फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवू असं आश्वासन सुद्धा यावेळी आंदोलनकर्त्यांना दिलं होतं. या प्रकरणामुळे महाराष्ट्रात नेमकं चाललंय काय असा संतप्त सवाल सर्व स्तरातून उपस्थित केला जातोय. दरम्यान या प्रकरणात वारंवार वेगवेगळे ट्विस्ट येत होते. आपला मुलगा निर्दोष आहे आणि त्याला या प्रकरणात फसवण्यात येते, त्याची पुन्हा एकदा मेडिकल चाचणी करावी अशी मागणी सुद्धा आरोपीच्या कुटुंबियांनी यावेळी केली होती. अशातच महाराष्ट्राचे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेच्या चौकशीसाठी एक SIT समिती स्थापन करण्याचे आदेश दिले होते. IPS अधिकारी आरती सिंह यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती नेमण्यात आली. या समितीने नुकताच आपला प्राथमिक अहवाल सादर केलाय, ज्यात या प्रकरणातील काही धक्कादायक खुलासे समोर आलेत. तर काय आहे बदलापूर प्रकरणाच्या SITच्या अहवालात, पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, थेट पाहूयात या SITच्या अहवालात नेमकं काय काय आहे. पहिला मुद्दा म्हणजे गेल्या 15 दिवसात अल्पवयीन मुलीवर अनेक वेळा लैंगिक अत्याचार झाला असल्याची धक्कादायक शंका या अहवालात नमूद केली. दुसरा मुद्दा म्हणजे या अल्पवयीन मुलीच्या गुप्त भागाला जवळपास 1 इंच इजा झाल्याची माहिती अहवालातून समोर येते. या निरीक्षणांसोबतच आरोपीबद्दल सुद्धा काही खुलासे या अहवालामध्ये केलेत. शाळेत किंवा इतर कोणत्याही ठिकाणी एखाद्या व्यक्तीची नेमणूक करताना त्या व्यक्तीची सामाजिक पार्श्वभूमी सर्रास तपासली जाते. परंतु 1 ऑगस्ट रोजी शाळेत कंत्राटी कर्मचारी म्हणून रुजू झालेला आरोपी akshay shinde याची अशी कोणतीही सामाजिक पार्श्वभूमी न तपासता त्याला या ठिकाणी भरती करण्यात आलं होतं अशी माहिती अहवालातून समोर आले. पुढचा मुद्दा म्हणजे आरोपी akshay shinde याला शाळेच्या आवारात कोणत्याही भागात ओळखपत्राशिवाय प्रवेश मिळत होता. शिवाय त्याची नियुक्ती कोणत्या एजन्सीद्वारे केली गेली की मग कोणाच्या शिफारशीवरून त्याला इथं भरती केलं याची सुद्धा पडताळणी करणं आवश्यक आहे असं अहवालात नमूद केलंय. अहवालातला यानंतरचा मुद्दा म्हणजे हे प्रकरण हाताळण्यात आलेल्या अपयशाबद्दल अधिक माहिती मिळवण्यासाठी बाल हक्क आयोग यांच्याकडून प्रश्नांचा एक संच शाळेच्या प्रशासनाला पाठवला गेला असून येत्या 7 दिवसात शाळेकडून या प्रश्नांची उत्तरं मागवली जातील. अहवालातील यानंतरचा मुद्दा म्हणजे शाळा प्रशासनाने तब्बल 48 तास या प्रकरणातील तक्रारींवर कारवाई केली नाही. तक्रारीनंतर देखील शाळा प्रशासनाने पालकांची भेट घेतली नाही आणि मग म्हणून शाळा प्रशासनावर सुद्धा या प्रकरणी पॉक्सो कायदा का लावला जाऊ नये असा प्रश्न समितीने उपस्थित केला होता.
मंडळी, जिथं हे कृत्य घडलं ते शाळेचं स्वच्छतागृह एका निर्जन ठिकाणी आणि कर्मचारी कार्यालयापासून दूर आहे आणि सुरक्षिततेसाठी तेथे कोणताही CCTV camera उपलब्ध नाहीये. पीडित अल्पवयीन मुलीवर उपचार करण्यासाठी हॉस्पिटलला 12 तास लागले याची सुद्धा नोंद या अहवालात घेतली गेली. आणि मंडळी, मुली 2 तास सायकल चालवतात का असा प्रश्न या प्रकरणाच्या तपास अधिकाऱ्याने मुलींच्या पालकांना विचारला होता. त्यामुळे या प्रकरणाची संवेदनशीलता या अधिकाऱ्याला नव्हती का असा सवाल सुद्धा या अहवालातून समोर येतो. मंडळी, अशा प्रकारचे धक्कादायक खुलासे या SITच्या अहवालातून समोर आलेत. बदलापूर प्रकरणात आतापर्यंत SITने एकूण 17 जणांचे जबाब नोंदवलेत. यामध्ये शाळेचे 10 शिक्षक, 5 सफाई कर्मचारी, 2 लिपिक यांचा सुद्धा समावेश आहे. जबाब नोंदवण्यात येताना शाळेच्या कर्मचाऱ्यांच्या चौकशीतून 3 जणांचा निष्काळजीपणा समोर येत असल्याची सूत्रांची माहिती आहे असं एका वृत्तवाहिनीनं सांगितले. यात शाळेच्या मुख्याध्यापिका आणि 2 ट्रस्टींची नावं सुद्धा आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना प्रथम लिपिक यांना समजली, पण लिपिकांनी याबाबत मुख्याध्यापकांना सुद्धा सांगितलं. मात्र घटना कळून सुद्धा पुढे याबाबत पोलिसांना माहिती देण्यात आली नसल्याचं तपासातून समोर आलंय. मंडळी, अहवालात असलेल्या या साऱ्या खुलाशांमुळं आता या प्रकरणाला पुढे काय वळण मिळतं याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. परंतु अहवालातील हे खुलासे पाहता पुरोगामी असणाऱ्या महाराष्ट्राची आजची परिस्थिती बिकट आहे अशी प्रतिक्रिया सर्व समाज माध्यमातून व्यक्त होत आहे. बाकी मंडळी, तुम्हाला या साऱ्या प्रकरणाबद्दल आणि SITच्या अहवालात समोर आलेल्या या नोंदींबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि याच प्रकरणाचे नवनवीन खुलासे, नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.